घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, खोडवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तारावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोडवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तारावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाज्या भरी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
दहा दिवसात जर बँकेचे पैसे भरले नाही तर तुमच्या घराचा लिलाव केला जाईल.
अहो, आपण करूयात काहीतरी.
तू काय करणार? पैसे कमवायला अक्कल लागते. बाहेर जाऊन पैसे कमवून मी आणतो, तू नाही. आणि हो, तुम्ही बाया फक्त घरातलीच कामं करा. तुम्ही बाया फक्त घरातलीच कामं करा. तुम्ही बाया फक्त घरातलीच कामं करा.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या करती लाया भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा चुल्हावर आणि हाताला चटक तवा मिळत भाकर.
झिजवते टाचा रोज, खोडवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोडवर काचा रोज, रांधा वाढा उष्टी काढा तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडाभर. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र. स्वतःसाठी जगूनी घे, तुझ्या रंगी रंगूनी घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकूनी घे. स्वतःसाठी जगूनी घे, तुझ्या रंगी रंगूनी घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकूनी घे. नवे जुने सारे बंध जोडते मोती माळ, सुखासाठी जन्म भरी तूच आनंदाची नाळ. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर. बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, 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 बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
हॅलो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जिजामाता कन्या प्रशाला अकलूज या प्रशालेतील या विद्यार्थिनींनी बाईपण भारी देवा हे गीत सादर केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद या गीतासाठी.
या गीतासाठी नगरचे वकील व नगरचा ग्रुप यांच्या वतीनं पाच हजार रुपयाचं बक्षीस त्यांना देण्यात आलेलं आहे. चंद्रकांत बाबुराव पाटील धाराशिव अध्यक्ष युवा नेता युवा सेना यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. प्रतापराव खाशाबा करदेसाई बुलढाणा माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून दोन हजार रुपयाची रक्कम यांना बक्षीस म्हणून देण्यात आलेली आहे. संतोष माधवराव साळुंके पाटील नाशिक जिल्हा सरचिटणीस एक हजार रुपये. परमेश्वर ज्ञानबा कल्याणकर अकोला उपाध्यक्ष युवा सेना यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात देण्यात आलेलं आहे. गणपत काशीनाथ थोरात जालना अध्यक्ष मराठवाडा बहुजन संस्था यांच्या वतीनं दोन हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. पांडुरंग घोटकर मास्तर गुरुजी यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. पंढरीनाथ बाबूराव देसाई सांगली माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या वतीनं एक हजार रुपयाचं बक्षीस. धनंजय नारायण भिंगे धनराज मुंगी खडू खडू उद्योग यांच्या वतीनं पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. पोपट राजाराम देशमुख नांदेड अध्यक्ष जिल्हा सोसायटी यांच्याकडून दोन हजार रुपयाचं बक्षीस घेण्यात आलेलं आहे. तात्यासाहेब देशमुख अंबेजोगाई यांच्या वतीनं एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. शहाजी पडवळ सरपंच एक विराकाला यांच्याकडून एक हजार रुपये. जुनोनी विद्यालयाचे अध्यक्ष नारायणराव पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. गोकुळसिंग राजपूत औरंगाबाद यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. नानासाहेब जाधव लातूर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. रामबाबा शेळके यांच्याकडून दोन हजार रुपयाचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. लालासाहेब कन्हैयालाल जयस्वाल संभाजीनगर यांच्याकडून तीन हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. दत्तात्रय भुजबळ शिवतीर्थ मंगल कार्यालय करमाळा यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. सुधीर भाऊ मुळे यांच्याकडून दोन हजार रुपये, महाडिक बाबा यांच्याकडून चारशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. नरसप्पा वाघमोडे उद्योगपती सुस्ते यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस देण्यात आलेलं आहे. कंवरसिंग बैनाडे करणी सेना महाराष्ट्र अध्यक्ष यांच्याकडून एकवीसशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. मधु पाटील लोहा यांच्याकडून एक हजार रुपये, किरण जाधव यांच्याकडून अकरा हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. किरण जाधव धन्यवाद. दूध डेअरी अध्यक्ष गोकुळ गोकुळसिंग राजपूत औरंगाबाद यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. सौदागर काजी सांगली यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. दोन हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे सौदागर काजी. संजय बेहेले संजय बेगडे सांगली यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
हॅलो.
शेख युसुफबाई नांदेड उपनगराध्यक्ष एकतीसशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
सचिन बापू आरडे सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी यांच्याकडून
सूरज जवंजाळ यांच्याकडून
एकवीसशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
सूरज जवंजाळ कुर्डवाडी यांच्याकडून अकराशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
कल्याणराव खरात मेढा, जि जिल्हा जालना, संचालक जिल्हा दूध सहकारी बँक, तीन हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
गणेश पाटील दहीहंडे दहीहांडे संचालक मार्केट कमिटी संभाजीनगर यांच्याकडून अकराशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
अरुणाताई खांडेकर दोन हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
श्री भगवान श्री भगवान कुरुळे सांगली नगर रचना पुणे यांच्याकडून अकराशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
विलास धबाळे माजी महापौर नांदेड यांच्याकडून दहा हजार रुपयाचं बक्षीस या गीतासाठी आलेलं आहे. पिलगुंडे अँड कुंभारे नांदेड यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस. मोहन रासकर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस. अरुणाताई खांडेकर यांच्याकडून दोन हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आदर्श विद्यामंदिर सांगोला यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
न्यू अंबिका कला केंद्र थिएटर मालक अशोक जाधव यांच्या वतीनं पाच हजार एक रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. धन्यवाद जाधव साहेब. प्रमिला लोदगेकर यांच्या वतीनं दोन हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
सुनील सोपान कराळे सरकोली यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस या गीतासाठी आलेलं आहे. या गीतामध्ये सहभागी झालेल्या कलाकारांचा सन्मान स्पर्धा कमिटीच्या अध्यक्षा आदरणीय दिदी साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
सुरें
कलाकारांना विनंती, आपण सन्मानाचा स्वीकार करावा.
सुरेंद्र रौंदळे बाराशे रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. अध्यक्ष Paras contractor association Paras.
Sai Bhitade,
Dilip Pawar Morochi sir यांच्याकडून पाचशे रुपये.
साबिया तांबोळी,
पोपट शिंगटे करोळेकर यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत.
सौर्णिमा राजे भोसले, वैष्णवी लोखंडे,
पांडुरंग रूपनवर सांगली यांच्याकडून अकराशे रुपये.
अक्षरा चक्रे, समीक्षा गायकवाड, नम्रता शिंदे, भार्गवी एकतपुरे, श्रुती गायकवाड, आदिती कनगधर, मानसी पिशे, अनुष्का थोरात, मानसी पिशे, अनुष्का थोरात,
उत्तम भांगे उपसरपंच
स्मरणिका साठे, आर्या कुलकर्णी,
बहारदारपुरा तालुका कंधार यांच्याकडून पाचशे रुपये.
राधिका सोलनकर,
आशारोपा वैशाली परभणीकर यांच्याकडून दोन हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
सोनल जाधव,
निर्मला वागच यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
मार्गदर्शक शिक्षक Kanbur R L,
शंकर चव्हाण Shankar Chavan Nanded यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
Misal M S, Rajmane D K, Bhosale T G, Godse P A, Pawar S S, Jadhav D D.
Meenabai Kale Bhokarphata यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. प्रीती खामगावकर यांच्याकडून तीन हजार रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
Annasaheb Kokate Patil, Rashtrawadi युवक उपाध्यक्ष पुणे जिल्हा यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
नारायणराव ताटे देशमुख सरपंच यांच्याकडून एक हजार एक्कावन्न रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. जाधव बोरवेल्स अकलूज यांच्याकडून प्रोपरायटर भालचंद्र जाधव यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे.
सन्माननीय सोपल साहेबांच्या शुभ हस्ते बक्षिसाची रक्कम या कलाकारांना सुपूर्द करण्यात येत आहे. आदरणीय सोपल साहेबांना विनंती करतो की आपण रंगमंचावरती येऊन ही बक्षिसाची रक्कम या कलाकारांना आपण सुपूर्द करावी. विद्या काळे भोकरदर पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. विद्या काळे भोकरदर जिल्हा नांदेड यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
एकूण रक्कम आहे एक लाख पंचवीस हजार नऊशे रुपये. आजीबाईंनी रक्कम स्वीकारलेली आहे. आजीबाई बटव्यात सुरक्षित ठेवा रक्कम, बटव्यात बटव्यात. आ आ.
धन्यवाद. या गीतासाठी ज्यांनी ज्यांनी बक्षिसं दिली त्या सर्व दानशूर रसिक प्रेक्षकांचं जयंती समारंभ समितीच्या वतीने हार्दिक आभार.